हां हॅलो, स्वागत आहे तुमचं आमच्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो हा गावचा होता सेकंड डे. तो आम्ही चाललो होतो, आणायला गेलेलो आम्ही. तो आम्ही तिकडनं घरी चाललेलो. घरी जाऊन रियांच्या आम्हाला बाळगोपाळ जेवायला घालायचे होते. सो आम्ही घरी गेलो, स्वयंपाक वगैरे सगळा बनवला. तिथे काय मी व्हिडिओ शूट केलंच नाही, स्वयंपाक बनवायचा होता आणि मंदिरात पण जायचं होतं, ते घेऊन सगळं डायरेक्टली मंदिरात गेलो. मुलांना वगैरे गोळा केलं आजूबाजूच्या, त्यांना जेवायला वगैरे घातलं. हे आमचं ग्रामदैवत आहे श्री बुवा महाराज. मग मुलांना वगैरे बोलवून त्यांना जेवायला वगैरे घातलं. जास्त काय भेटले नाही, पण जेवढे भेटले त्यांना जेवायला घातलं. सो हे मंदिर आमच्या शेताच्या इकडेच आहे. सो असं छान मस्त होतं वातावरण आणि त्या दिवशी पाऊस नव्हताच, ऊन पडलेलं छान. मग इकडे आतमध्ये मुलांना जेवायला घालत होत्या वहिनी. मग आम्ही जेवायला वगैरे घातलं, सगळं क्लीन वगैरे केलं आणि सगळं मी भांडे वगैरे उचलले आणि त्यांच्याकडे दिले. आणि इकडे मी पण चाललेले हंडा घेऊन. माझ्याकडे मी फक्त हंडाच घेतलेला आणि सगळे भांडे वगैरे दिले होते त्यांच्याकडे, त्यांच्या डोक्यावर. आणि हे सगळ्या पोरांना घेऊन इकडे चालली होती, त्यांची मस्ती काहीतरी चाललं होतं त्यांचं, कोण नाचत होतं, हे गाणं बोलत होते. रियांशला यांनी घेतलेलं खांद्यावरती, त्याची पण चालू होती मस्ती, खेळत होता त्यांच्याकडे बघून. इकडे आयुष आणि राजवीर मिसिंग होता, बाकी सगळं आम्ही आमच्या घरची लहान पोरं सगळी होतो. इकडे सिया आरू उड्या मारतायत. मग आम्ही इकडे सगळे निघालो. राजवीर पण आलेला. आमचं सगळं कार्यक्रम वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, सगळे पोरं घरी वगैरे गेले. त्यानंतर ना मग राजवीर आलेला. त्याला थोडं बरं नव्हतं ना, मग तो गेला होता तिकडे घरी. मग नंतर तो आला, आम्ही घरी वगैरे आलो आणि पाणी वगैरे चालू केलेलं, बोर चालू केलेला. आईकडे पाणी वगैरे भरलं मी घरात. त्यानंतर ना इकडे झाडांना पाणी टाकत होत्या. पाणी वगैरे भरून झालं, त्यांचं चाललं होतं झाडांना पाणी टाकायचं. त्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी यायचं होतं मुंबईला. सो ताई आणि मी गेलो होतो शेजारच्याकडे, त्यांनी आम्हाला टॉमॅटो घ्यायला बोलवलं होतं. मग आम्ही रियांशला पण घेऊन गेलेलो सोबत. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांनी आम्हाला टॉमॅटो वगैरे दिली. मग तिथे थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या, घरी आले. मस्त कणीस भाजलेलं खाल्लं. इकडे चाललं होतं चहाची तयारी आणि यांचं चाललं होतं पोरांना बाहेर खेळवायचं. दारू बोलत होती का की मला पण व्हिडिओमध्ये घ्या, मग तिला पण घेतलं व्हिडिओमध्ये. इकडे चालू आहे सगळ्या पोरांची मस्ती आणि वहिनी इकडे चहा घेऊन फिरताय सगळ्यांच्या मागे, चहा घ्या चहा घ्या. पण त्यांना इकडे बोलवलं, मग आम्ही सगळ्यांनी बसून चहा वगैरे घेतला.
इकडे राजवीर खेळतोय दोरउडी. इकडे सानू, आरू, राजवीर सगळे, म्हणजे फक्त आयुषच नव्हतं, नाही तर सगळे पोरं आम्ही गेलो की वाडीला येतात. इकडे चाललं होतं रियांचा काहीतरी व्हिडिओ काढायचं. आणि इकडे मी रात्रीच्या जेवणाची तयारी करत होते. सिया राजवीर इकडे खेळत होते. त्यानंतर ना मग आम्ही गेलो संध्याकाळी वाडीतल्या घरी आजीका त्यांच्याकडे. आजीका त्यांच्याकडे गेलो, त्यांना खायला वगैरे नेलं, थोड्या वेळ तिकडे बसलो. पोरांना घेऊनच गेलेलो. इकडं आत्ती आणि आजी राहतात, म्हणजे आहोंची आजी आणि आत्या राहतात दोघीकडे वाडीतल्या घरी. मग इकडे चाललं होतं राजवीरची मस्ती. त्याला ते दात पडले, त्याला जास्त काय बोलता येत नाही. त्यानंतर ना मी काहीच व्हिडिओ घेतला नाही. मग आम्ही डायरेक्टली इकडे आळे फाट्यावरच आलो. आम्हाला आमची चालली होती मुंबईला यायची तयारी. आवरत होतो सकाळी आणि हे नाश्ता करत होते. यांना उपवास होता, सोमवार होता. आणि दादांची इकडे देवपूजा चालू आहे. आणि गावाला आलं ना मग थोडे दिवस इकडे राहायचं, थोडे दिवस तिकडे राहायचं, असंच चालतं. आणि हे गावचे काही फोटो काढलेले, छान वाटतं गावाला आल्यावर ही फॅमिली. सो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.